तुम्हाला जी CD दिलेली आहे ती तुमच्या ड्राईव्हमध्ये घालून open करा, त्यातील सर्व फाईल सिलेक्ट करा आणि तुमच्या डेस्कटॉपवर एक वेगळा फोल्डर तयार करा. असा फोल्डर मी तयार केलेला आहे, मात्र तो मी डेस्कटॉपवर तयार न करता तो टास्कबारवर तयार केलेला आहे. आणि हा फोल्डर open केला की यामधले CDवरील सर्वच्या सर्व फाईल्स आहेत. मी आता पुन्हा बंद करतो हा फोल्डर. या फोल्डरमधील सर्व फाईल्स तुम्ही कुठल्याही मीडिया प्लेअरमध्ये पाहू शकता. या ठिकाणी माझ्याकडे 3 मीडिया प्लेअर आहेत. टास्कबारवर बघा, एक VLC media player, दुसरा आहे मीडिया प्लेअर क्लासिक आणि तिसरा आहे विंडोज मीडिया प्लेअर जो अतिशय लोकप्रिय आहे. याच्यावर मी डबल क्लिक करतो की हा मीडिया प्लेअर open होईल. याच्या लिस्टमध्ये आता कुठलाही आयटम नाही आहे. मी आता हा फोल्डर open करतो ज्याच्यामध्ये सर्व MP4 files copy केलेले आहेत. इकडे जातो, एखादा आयटम सिलेक्ट करतो आणि कंट्रोल A करून सर्व आयटम सिलेक्ट करतो आणि हे सर्वच्या सर्व आयटम्स याच्यावर मी ड्रॅग करतो. हे आयटम ड्रॅग केल्यानंतर त्याची ऑर्डर बरेचदा बदलली जाते, म्हणून यामध्ये वरती जातो नाव प्लेईंग लिस्टमध्ये आणि सॉर्ट म्हणून बाय टायटल म्हणतो की 0, 1 ते 30 असे आयटम सॉर्ट होऊन जातील. या आयटमला एक नाव नाही आहे किंवा प्लेलिस्टचं नाव नाही आहे, ती पण आपल्याला तयार करता येते. नाव प्लेइंगच्या खाली जायचं आणि सेव्ह प्लेलिस्ट ॲज असं म्हटलं की हा मेनू येतो. त्याच्यामध्ये त्या प्लेलिस्टचं नाव द्या. मी याचं नाव कोरल 15 tuturials असं देतो आणि सेव्ह म्हणतो की हे नाव ह्या इकडे ॲप्लाय होईल. आता मी हा मीडिया प्लेअर बंद करतो, हा फोल्डर पण बंद करतो. आता पुन्हा चालू करतो. यावेळेला देखील या इकडच्या पॅनमध्ये कुठलाही आयटम सिलेक्ट झालेला नाही आहे, परंतु मगाशी आपण या 30च्या 30 फाईलची एक आपण प्लेलिस्ट बनवली, ती या लायब्ररीमध्ये तुम्हाला दिसेल. लायब्ररी open करा, इकडे बघा कोरल 15 ट्युटोरियल, त्याच्यावर क्लिक केले की सगळीच्या सगळी 30 फाईलची नावं तुम्हाला दिसू लागतील. त्या डबल क्लिक करा प्लेलिस्टच्या नावावर आणि ही सगळी नावं इकडे येतील. आता एका मागणं एक, एका मागणं एक तुम्ही फाईल्स बघू शकाल. अशा पद्धतीने ही आपण CD वरील सर्व फाईल्स विंडोज मीडिया प्लेअरमध्ये आणू शकतो. या सर्व फाईल्स एकामागून एक अशा आपण पाहिल्या तर प्रत्येकाची वेळ पुढे दाखवली जाते आणि वरती गेल्यानंतर ह्या इकडे या प्लेलिस्टचे नाव दिसते आणि याचाही वेळ दिसते 2.3 आवर्स, म्हणजे अंदाजे 2 तास 20 मिनटं. अशा प्रकारे सर्व MP4 files तुम्ही एकामागून एक बघू शकता, त्याची प्लेलिस्ट बनवू शकता, ती प्लेलिस्ट सेव्ह करू शकता आणि यातल्या कुठली फाईल्स एखादी पाहिजे असेल तर एखादी बघू शकता किंवा सर्व फाईल्स एकामागून एक बघू शकता.